की जय. सरस्वती सावित्री माता की जय.
चिदंबर नाम घ्यावे पुढे पाऊल टाकावे त्याने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. अंजनीचा सुता तुला रामाचं वरदान, एकमुखाने म्हणा
बोला, एकमेकांनी बोला. जय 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 हनुमान.
बोला काय जय जय. आज काय आहे? हनुमान जयंती. आज पौर्णिमा, हनुमान जयंती. हनुमान जयंती जन्म कधी झालाय? सूर्योदयाला. म्हणून आपण पण काय केलं पाहिजे, उठताना कधी उठलं पाहिजे? जो उदयाला जी गोष्ट करतो त्याच्या आपण आयुष्याचं काय होतं, उदय होतो. आणि अस्ताच्या वेळेस जो काही गोष्टी करत असेल त्याचा काय होतो आयुष्याचा. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं, कोणतीही चांगली गोष्ट करताना आपण काय करायची असती, सूर्योदयाला ती करायची. कारण का की तो उदय करतात आपल्या आयुष्याचा पण काय करतात, आपला जो आलेख असतो कसा जातोय, चढता असतो. त्याच्यामुळं प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात ठेवायची की मारुतीचा आज जन्म हे जरी असलं तरी सुद्धा मारुती ही रुद्राचा अवतार आहे. कशाचा अवतार आहे? रुद्र अवतार. प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक देवस्थानाला, प्रत्येक देवाच्या समोर एक आपलं आयुष्याचं कवच म्हणून जे काय उभे आहेत ते मारुतराय आहेत. तुमच्या सगळ्यांचं आमचं रक्षण करण्यासाठी कोण उभे आहेत? प्रत्येकाने एक लक्षात ठेवा, रामाबरोबर कोण आहेत? मारुती. प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामींच्या समोर कोण आहेत? मारुती. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे अडचणी तुम्हाला दिसतात, प्रत्येक गावाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक गावात कोण उभे आहेत? मारुती. हे संकटमोचक आहेत. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आयुष्यातलं जे संकट आहेत हे सगळं हरून जाणं, आपल्याकडून, आपल्या अंगातून, आपल्या शरीरातून, आपल्या सगळ्या अवयवातून बाहेर काढण्यासाठी जे काय तुम्ही स्तुती करू शकता, मनोजम मारुतुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरुत्य मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये, ही काय आहे? मारुतीची स्तुती आहे. ही स्तुती केली पाहिजे. मारुतरायाची स्तुती केली तर ऑटोमॅटिक कोण खुश होतात? रामराया खुश होतात. आणि रामरायाची खुशी केली आपण जर स्तुती केली तर कोण खुश होतं? मारुतराय खुश होतात. त्यामुळे प्रत्येकाने एक लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये जे करत असताना प्रत्येकाचा आपलं जसं स्तुती करतो आपण, दुसऱ्याच्या प्रती पण आपण काय राहिलं पाहिजे? स्तुतीमुख राहिलं पाहिजे. कोणाचीही निंदा करू नका. परनिंदा अजिबात चांगली नाही. निंदा केली की त्याचे तुम्हाला भोग भोगावेच लागतात. चेष्टा मस्करी आपली 2-5 मिनिटं ठीक आहे, पण त्याच्या जिवारी लागल अशी काही निंदा कोणी कोणाची करू नका. कोणाच्या व्यंगावर कोणी काही बोलू नका. आजचं पण करून घ्या. मी जरा हे झालं, आज गडबड झाली, सकाळी थोडंसं लवकर सांगणार होतो पण सांगितलं नाही, नंतर व्हॉइस कॉल टाकणार होतो ते पण टाकलं नाही. आज मारुतीच्या जन्माच्या दिवशी प्रत्येकाने 11 कणकेचे दिवे लावले पाहिजे.
नाही आज 11 कणकेत दिवेला तर कापूर जाळा इथं बसून. त्याच्यानंतर लाडवाचा प्रसाद कोणाला आवडतो? मारुतरायाला आवडतो. लाडू आवडतात, गुळ शेंगदाणे आवडतात. हे सगळं काय केलं पाहिजे? आज केलं पाहिजे. हनुमान चालीसाचा पाठ केला पाहिजे आज. राम आपल्या हनुमानाच्या तिथं प्रदक्षिणा मारल्या पाहिजे. सगळ्यात जास्त आज प्रदक्षिणा मारल्या पाहिजे. आज त्यांना फार आनंद झाला असेल. आज आपण काय केलं इथं? सामूहिक पारायण केलं. सामूहिक पारायणामध्ये जे जे कोणी बसले असतील त्यांना पूर्णपणे आजचं पारायणाचं सगळं पुण्य लागलं. किती जण बसले होते आज?
53 53.
टोटल 53 जण बसले होते.
दोन पारायण झाले.
2 पारायण झाले. अरे वा, म्हणजे बघा 2 पारायण किती मिनिटात झाले?
एक पाऊण तास, 1 ते पाऊण तास.
1 ते पाऊण तासात काय झाले? 2 पारायण पूर्ण झाले. म्हणजे काय झाले? 20-20 मिनिटाचे एक पारायण, 20 मिनिटात एक पारायण, म्हणजे काय झालं? हे रेकॉर्ड झालं. आणि एक लक्षात ठेवा, एक अध्याय जरी वाचला आणि हे सगळं सामूहिक पारायणामध्ये प्रत्येकाने एक एक अध्याय जरी वाचला तर त्याला पूर्ण पारायणाचं पुण्य आज लागलं. असं आपण काय करणार आहे? प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी, प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी हे करणार आहे. ज्या कोणी लोकांना पुढच्या महिन्यातल्या दुसऱ्या शनिवारी नाव द्यायचे असले आजच नाव देऊन टाका. हळूहळू काय झाले पाहिजे? आज 53 झाले, पुढच्या वेळेस 75 झाले पाहिजे, त्याच्या पुढच्या वेळेस 100 झाले पाहिजे. कारण का की हे आखाडा आपला चालूच राहायला पाहिजे. आता किती जण आहे आपण? 200 लोक बसलेत ना, मग 100 लोक बसायला काय हरकत आहे? तरी आज गुरु बघणार नाही म्हणल्यानंतर लोकांची संख्या लगेच आलेले लोक लगेच पळून गेले. हे खरे लोक आहेत. हे कोण आहेत? हे खरे आहेत. खोटे लोक पळून जातात. ते काय बघण्यासाठी आलेले? बघ हे, बघ हे शॉर्ट नकोच आहे आपल्याकडे. हे बघणारे हे बगळ्यांसारखेच आहेत. येणार आज येणार, थोड्या दिवसांनी राहणार, काम झाले गुडून जाणार. आपल्याला हे नकोच आहेत. आपण म्हणतो ना आपल्याला काय पाहिजे याच्यातून, कोळशातून काय सापडायचे आहेत? हिरे. कोळशात जर सारखे हिरे सापडत राहिले तर शक्य आहे का? नाही. कोळशातून थोड्या थोड्या दिवसांनी एक एक हिरा बाहेर निघतो. मग तेच हिरे आहेत आपल्यातून एक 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 एक. नाही तर कोळशे असे कितीतरी येणार आहेत. इथं बसला आपण की आता झाले 3 आठवडे झाले तरी सुद्धा काय असं काय परिणाम नाही आला. चांगली लोकसंख्या आहे. म्हणजे याच्या अगोदरची परिस्थिती आपण 2-3 वर्षापूर्वी जर सलग 2 आठवडे बसला नाही तर दुसऱ्या 10-20 लोकच राहायचे. म्हणजे काय, लोकांचा पूर्णपणे बाबावर विश्वास, देवावर नाही. आणि माझी अशी इच्छा आहे की बाबावर विश्वास ठेवू नका, देवावर विश्वास ठेवा. देव जिथं आहे तिथं जर नतमस्तक तुम्ही झाला तर तुम्हाला दुसरीकडे कुठं नतमस्तक होण्याची गरज पडणार नाही. एकच लक्षात ठेवा, देवाच्या व्यतिरिक्त आयुष्यामध्ये काही नाही. जे मारुतराई आहे, जे चिदंबर आहेत, ज्या लक्ष्मी माता आहेत, ज्या रेणुका माता आहेत, स्वतः नाथ महाराज आहेत. आता त्याबरोबरीने आपण आज मारुती जन्माच्या दिवशी परमपूज्य श्री नीम करोली बाबांचा इथं फोटो ठेवला.
नीम करोली बाबांचं तुम्हाला आलेख मागं सांगितलं मी काय नीम करोली बाबा हनुमानाचा अवतार. बऱ्याच दिवसाची इच्छा 3-4 वर्षापासून सारखं चाललेलं होतं. अचानक स्वामींच्या इच्छेने, मारुतरायाच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नीम करोली बाबांना जाण्याचा योग आला 8 दिवसापूर्वी. जाण्याचा फार इच्छा, इथूनच सगळं ठरवून गेलो होतो, असं करायचं तसं करायचं. मारुतरायाच्या आधीच विचार तिथं आलं बोलता बोलता मग काय असं डोक्यात सारखं की नीम करोली बाबांकडे जातो, आता काय आणायचं बाबांसाठी, काय घेऊन जायचं तिकडं. तर तिथं अचानक माझ्या मेसेजमध्ये आलं की लाडू घेऊन ये. काय घेऊन ये? लाडू घेऊन ये. मग मी इथून लाडू घेऊन गेलो. मग डोक्यात विचार, मग देवाला लाडू तिथं प्रसाद दाखवणार, तिथं बसणार, जप करणार, 2-3 तास बसणार, त्याच्यानंतर हनुमान चालीसा म्हणणार, मारुती स्तोत्र म्हणणार, सगळं डोक्यात प्लॅन करून गेलो. प्लॅन करून गेल्यानंतर गेलो दर्शनाला. गेलो दर्शनाला गेल्यानंतर सगळ्यांचं म्हणणं की दर्शन लवकर 2-2 3-3 4-4 तास होत नाही. माझं दर्शन विदिन 1 मिनिट सुद्धा लागलं नाही. जसं मी गेलो तसं डायरेक्ट मूर्तीच्या समोर. पण तिथलं असं आहे की तिथं काही बसायचं नाही, तिथं उठायचं नाही, काय नाही काय नाही, दर्शन घ्यायचं निघून जायचं. ना तिथं मारुती स्तोत्र म्हणायचं, ना तिथं समोर काय जास्त वेळ उभं राहू देत नाही ते कुत्रं. तर तिथं मनात चलबिचल चालू झाली सारखी की जप करायचा होता, जप करता नाही आला, काय करू. मग मी काय केलं, तिथे एक जणाला विचारलं मला असं असं करायचं. ते म्हणे एक काम करा म्हणे, असं काही नाही म्हणे, इथं बसू देत नाही, फक्त तुम्ही किती इथे येऊन या, परत या, परत दर्शन घ्या, परत या, परत दर्शन घ्या, परत या, असं गोल गोल चक्रा मारा. म्हटलं चला, त्या निमित्ताने प्रदक्षिणा पण होती, भरपूर प्रदक्षिणा झाल्या. त्याच्यात मारुती स्तोत्र म्हणलं, हनुमान चालीसा म्हणली, सगळं म्हणून गेलं. पण ते मनाला एक जे बसून आपण कसं असं आज बसलो देवाच्या समोर बसलो, आज हनुमान चालीसा म्हणली किंवा आपल्या स्वामींचं काहीतरी जप केला तर आपल्याला काय होतो, आनंद होतो. ते काय मनात काय सारखी चलबिचल चलबिचल चालू होती, हे काय मनाला आनंद नाही झाला. पण आता ते काय देवाच्या समोर गेलेलो होतं असं बोलू शकत नाही, आपल्याला आनंद नाही आला. पण असं वाईट वाटत होतं की माझ्या डोक्यात जे विचार होते ते मला काही करता आले नाही. तर ठीक आहे झालं, पण कमीत कमी त्या स्थानावर जाऊन दर्शन झालं, हे काही कमी नव्हतं. स्थानाला फार महत्त्व असतं, प्रत्येक गोष्टी लक्षात ठेवा. काय घडल नाही घडल हा विषय वेगळा आहे, पण स्थानाला फार महत्त्व होतं. मग त्या स्थानाला जसं आपण इथं आल्यानंतर ज्या स्थानाला जे महत्त्व आहे तसंच नीम करोली बाबांच्या ते कैची धामचे तिथं आपण दर्शन केलं. हे सगळ्यात जे मनात चालू होतं की कोणतरी येईल, अचानक काहीतरी डोक्यावर हात ठेवल, काहीतरी अचानक चमत्कार घडल, असं सारखं डोक्यात विचार करून चाललेलो होतो. पण काही त्यातलं काही घडलं नाही.
वाईट नाही वाटलं, पण गेलो मी पुढं पुढं जात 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 गेलो, परत नैनितालला गेलो. नैनितालला गेल्यानंतर तिथून जवळ नकोची ताल म्हणून एक गाव आहे, नकोची ताल एक गाव आहे. तर मी तिथं गेलो दर्शन करताना असं चाललो गेलो आम्ही, थोडंसं फिरलो, बोटिंग बिटिंग केली. बोटिंग केल्यानंतर जर रोडनी एक मोठा मारुतीचं मंदिर दिसलं, कितीतरी फूट उंच मारुतीची मूर्ती होती. चला म्हटलं मारुतीचं दर्शन करूया. मारुतीचं दर्शन करायला गेलो तर दर्शन केल्यानंतर पाहतो शेजारी काय नीम करोली बाबांची मूर्ती, आणि तिथं त्यांची जी सेवा केलेल्या होत्या मौनीमाई यांचं तिथं समाधीस्थान. मग मी तिथं गेलो, नीम करोली बाबांचं तिथं निवांत बसलो, तिथं जप केला. त्याच्यानंतर मारुती स्तोत्र म्हणलं, हनुमान चालीसा म्हणली, आनंद झाला. का तर तुम्हाला इथं बसून दर्शन करू दिलं, शांतपणे त्यांच्याकडे लक्ष देता आलं, शांतपणे सगळ्या गोष्टी करता आल्या. हे सगळं मला काय केलं तिथं सगळं मिळालं. म्हणजे आपल्या मनातले चाललेले प्रश्न काय केले देवाने दुसऱ्या दिवशी लगेच त्यांच्या स्थानावर नेऊन ठेवलं. मग ते करत असताना ते सगळं झाल्यानंतर तिथे एक बाबा बसलेले होते बाहेर. त्यांना थोडंसं काय वाटलं असेल काय नाही, ते बोलायला लागले असं असं माझे वडील गेले म्हणे, त्याच्यामुळे मला आतमध्ये सेवा करता येत नाही, एक वर्षाच्या आतमध्ये मी तर बसलेलो आहे, तुम्ही एक काम करा म्हणे, तुम्ही इथून खाली जा, इथं मौनीमाई ज्या नीम करोली बाबांबरोबर त्यांच्या सानिध्यात होत्या, सगळ्यात पहिल्यांनी त्यांनी सेवा केलेली नीम करोली बाबांची, आणि नीम करोली बाबांनी नकोची तालला येऊनच इथं स्थान निर्माण केलेलं आहे. मग तुम्ही खाली जा, खाली असं मौनीमाईंची समाधी आहे, आणि मौनीमाईंची समाधी तिथं मौनीमाई म्हणजे त्या मौन होत्या कितीतरी वर्ष, त्यामुळे त्यांना मौनीमाई म्हणायच्या. मग आम्ही खाली गेलो. खाली गेल्यानंतर मी तिथे एक समोर मौनीमाईंचे काही नातू बितू असतील माझ्या हिशोबाने किंवा मुलगा असेल, ते तिथं बसलेले होते. तर मी गेल्यानंतर मी त्यांच्या डोक्यापाशी असं तिथं बसले होते का याच्यापाशी मी आपलं डोकं टेकवलं. डोकं टेकवल्यावर त्यांनी डायरेक्ट डोक्यावर काय ठेवला, माझ्या हात ठेवला. मी म्हणलो आता बघा आपल्याला काय वाटत होतं तिथं कोणतरी अचानक डोक्यावर हात ठेवला पाहिजे, त्यांनी डोक्यावर हात ठेवला. डोक्यावर हात ठेवला ते म्हणे उठ उठ, म्हणजे बोलत नव्हते ते पण मौनमध्ये होते. ते काय म्हणायचे सगळे सारखे राधे राधे, काय म्हणायचे राधे राधे, ते म्हणायचे राधे राधे. मी म्हणलो काय नाही आराम आहे, सगळं झालं. म्हटलं आज काल जाऊन आलो कैची धामला, असा असा विषय इथं आलो दर्शनाला, ते काय नाही. मग ते लिहून दिलं मला काय काय कसं काय नाही काय नाही, काय केलं पाहिजे काय नाही. आपण आयुष्यामध्ये त्यांनी एकच गोष्ट सांगितली, आपण आयुष्यामध्ये जेवढी व्यर्थ बडबड करतो तर आपल्या आयुष्यामधले 15 मिनिटं रोजच्या किती 15 मिनिटं आपण काय केलं पाहिजे, मौन बाळगलं पाहिजे. प्रयत्न करा प्रत्येकाने काय केलं पाहिजे, आज ठरवून घ्यायचं मी 15 मिनिटं काहीच बोलणार नाही. जर कोणी बोलायला आलं त्याला फक्त म्हणायचं काय, शिवचिदंबर. काय म्हणायचं, शिवचिदंबर. एखाद्याने प्रश्न केला शिवचिदंबर कसं आहे, शिवचिदंबर.
आज 15 मिनटं, उद्या 15 मिनटं, 8 दिवस 15 मिनटं करा, त्याच्यानंतर 20 मिनटं करा, 25 मिनटं करा, नंतर एक दिवस करा, नंतर 2 दिवस करा, नंतर सप्ताह करा. केला पाहिजे. जितकी तुम्ही जर चर्चा करताय ना तितकी व्यर्थ चर्चा न करता जितकं मौन बाळगताल तेवढं तुमचं काय होईल, शरीर शुद्ध व्हायला सुरुवात होईल. ते झालं. ते झाल्यानंतर पुढं मला त्यांनी खाली जायला सांगितलं. खाली गेल्यानंतर तिथं बसलो. तिथं बसून मला तिथं मेडिटेशन हॉल मिळाला. मेडिटेशन हॉलमध्ये जपाची माळ केली, ते पण पूर्ण केलं. तिथून गेल्यानंतर खाली त्यांनी मला बोलवलं, परत जवळ केलं मला आणि जा म्हणे खाली त्या मौनीमाईंची समाधी आहे, ते जाऊन दर्शन कर. ते जाऊन दर्शन झालं. हे दर्शन केलं बिलं सगळं झालं, आनंद झाला. कशाचा? की काल जे डोक्यात होतं, काल जे मनात हे झालं, नीम करोली बाबांनी काय केलं, लगेच दुसऱ्या दिवशी ते पूर्ण केलं. तिथून झालं ते 2 दिवस गेल्या. दुसऱ्या दिवशी नंतर रामनवमी होती. रामनवमीच्या दिवशी आपण चिदंबर देवस्थानला नाही याचं वाईट वाटत होतं. तिथून निघालो नंतर रोडलाच हनुमानगड म्हणून नीम करोली बाबांनीच बांधलेला आश्रम, त्या हनुमानगडला गेलो. हनुमानगड इतका सुंदर, इतका सुंदर की काय विषय नाही. आज मी स्टेटसला ठेवलेला, इतका सुंदर मंदिर, कोणते स्थान साधे नाही, कोणते स्थान साधे नाही, एकदम सुंदर सगळ्या गोष्टी, एकदम टापटीपणा सगळ्या गोष्टी, आणि कुठंही कुठंही मोठे बडेजावपणा नाही. किती मोठा माणूस येऊ द्या, किती मोठ्या गोष्टी येऊ द्या, आतमध्ये ते मोबाईलला हात लावू देत नाही. किती मोठा येऊ दे, म्हणजे तो कोट्याधीश अंबानी जरी आला तरी त्याला फोटो काढू देणार नाहीत, ते आतमध्ये काढूच देत नाही. म्हणजे ते हनुमानगडला सुद्धा आम्हाला फोटो काढू दिला नाही त्यांनी. आणि हनुमानगडला फोटो काढू दिला नाही तर तिथं आतमध्ये बसलो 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 आणि म्हणलं आता काय करूया, थोडंसं आहे ना आता आता डोक्यात असं एकच विचार की आता नीम करोली बाबा मला आहे ना तुम्ही हनुमानाच्या रूपात, म्हणजे कशाच्या आपण जे माकड रूपात बघतो त्या रूपात मला लगेच दर्शन द्या बरं आता लवकर. तिथून मी बाहेर आलो आणि लगेच उजव्या साईडला ते बसलेले होते. मी आज माझ्या स्टेटसला तोच हनुमानजीचा फोटो टाकलेला आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी पूर्ण केल्या. रूप कसं येईल, काय येईल, कुठे येईल, काय येईल, काही सांगू शकत नाही. फक्त तुमचं चित्त शुद्ध पाहिजे. एक एक गोष्टी मी तुम्हाला सांगत बसलो तर फार गोष्टी याच्यामध्ये काय काय त्यांनी चमत्कार घडले, इथून पुढे काय घडवणार आहेत. अचानक त्यांनी सगळ्या गोष्टी घडवल्या. माझ्या हातात स्वामींनी ते जाता जाता त्यांनी मला फोटो दिला, तिथल्या एक जणांनी तो फोटो घेतला, का दिला का नाही दिला हे मला माहीत नाही, पण मी आज विचार केला काय तर आज तो फोटो आपण कुठं ठेवूया, आज आपण इथं आणूया, इथं आणूया आणि आपल्या स्वामींच्या दरबारात तो ठेवूया. कारण का की ते पण कोण आहेत आपल्यासाठी, स्वामीच आहेत. हे सगळ्या घटना कोणी घडवल्या? ह्या चिदंबराने घडवल्या. हे तुमच्या माझ्या एकट्या दुकट्याच्या किंवा माझ्या काही गोष्टीमुळे नाही, फक्त आपलं सानिध्य, चिदंबरांचं सानिध्य केलेली काही गोष्टी, काही वर्ष मारुतरायाची केलेली सेवा, हे काय गोष्टी घडवतात, बरोबर सायकल घडवतात. मग आपण ही सायकल घडवत असताना आपण पण एकच लक्षात ठेवलं पाहिजे की नामस्मरण हे सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्यामुळं सगळ्यांनी नामस्मरण करा, पारायण करा आणि मारुतरायाची सेवा, चिदंबर महास्वामींची सेवा, देवीची सेवा ही आपल्या आयुष्यभर अखंड प्रत्येकाची झाली पाहिजे. आजपासून एक लक्षात ठेवा, आजपासून एक निर्धार करा, आपला जो जप होईल, ज्या कोई गोष्टी होईल, जय जयकार होईल. जय जयकार झाल्यानंतर फक्त एक लक्षात ठेवा, प्रत्येकाने आपल्या जय जयकारामध्ये आता ॲडिशनल परमपूज्य श्री नीम करोली बाबा की जय हा आपला जय जयकार एकदा मोठ्याने झाला पाहिजे. आता मी सांगितलं त्या पुस्तकामध्ये, पण ते ॲड करून घ्या, कारण का की ते सुद्धा आपल्याबरोबर साक्षात उभे आहेत, ते सुद्धा पुढं आपल्यावर कृपा करायसाठीच थांबलेले आहेत. त्यांची कृपा चालूच आहे. ते स्वतः हनुमानजीच्या रूपामध्ये कार्य करतात. आहे. तुम्हाला जसजशी सेवा तुमची वाढल तसतसं तुम्हाला ती कृपा प्राप्त व्हायला सुरुवात होईल. स्वामींची कृपा, हनुमानजीची कृपा, परमपूज्य नीम करोली बाबांची कृपा, या सगळ्या कृपेबरोबर आई साहेब शिवशक्ती रूपामध्ये इथं उभे आहेत. त्यामुळं देसवंडी हे काय छोटं स्वरूप राहिलेलं नाही. चिदंबर सरकार हे नाव दिलं जाईल कालांतराने. काय होईल? हे चिदंबर सरकार आहेत आपले. काय आहेत? देसवंडीचं सरकार. देसवंडी सरकार म्हणून भविष्यामध्ये याचं प्रचलित झालं पाहिजे. शब्द लक्षात ठेवा माझे. हे आज नाही, 2 वर्षांनी, 5 वर्षांनी एक शब्द वापरला जाईल. देसवंडीचं सरकार कोणतं? चिदंबर. देसवंडीवर वरदान कोणाचं? चिदंबर. देसवंडी कोणाची कृपेत चालली? चिदंबराच्या. एकच ध्यास, कुठेही जा तुम्ही, देसवंडीचं नाव घेतलं का लोक म्हणतात कशाची? चिदंबराची देसवंडी का? बाकी काय नाव नाही घेत. चिदंबराची देसवंडी, चिदंबराचं सगळं काय, त्याचा वरद हस्तच इतका मोठा आहे चिदंबराचा की त्या वरद हस्ताच्या कृपेने आपण काय केलं पाहिजे? चालत राहिलं पाहिजे. आज हनुमान जयंतीच्या दिवशी आपण सगळ्यांनी इथं कमीत कमी 11 कापूर किंवा 11 कणकेत दिवे, कमीत कमी 11 प्रदक्षिणा, ज्याला जमल तिने नारळ इथं वाहा. कारण की आज हनुमानजींना ज्या कोणी गोष्टी काय मागताल तुम्ही त्या गोष्टी पुढच्या हनुमान जयंतीच्या आजपर्यंत आपल्या पण आत्ताची इथली आख्यायिका आपली हनुमान जयंतीच्या आधी त्या पूर्ण होतात. हनुमान जयंती फार लांब सांगितली मी तर आता लय लोकांचा विषय. उंबऱ्याचे लोक आहेत, उंबऱ्यातून कोणी आलेले आहे का? उंबऱ्यातून कोणी आलेलं असेल तर मला सांगा. उंबऱ्यातल्या लोकांचं महिन्याभरात आत्ता एक 1.5-1.25 महिन्यापासून यायला लागले. आता मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक आठवड्यामध्ये त्या इथल्या गावातली एक सोयरीक फायनल होती. काल एक सोयरीक फायनल झाली, म्हणजे आज काय आलं, 3 आठवड्यामध्ये साधारण 4 ते 5 आठवड्याच्या याच्यामध्ये त्यांची तिसरी सोयरीक फायनल झाली. कोण म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी कोण करतंय? स्वामी करतात. आणि स्वामींच्या आशीर्वादाने ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. त्यामुळे तुम्ही सगळेजण त्यांच्या कृपा प्राप्ततेमध्ये राहा. त्यांची कृपा तुमच्या सगळ्यांच्या आयुष्याभर अशीच राहो ही चिदंबर चरणी प्रार्थना. एकदा जोरात आपण हनुमानजीचा जय जयकार करूया. बोला बजरंगबली हनुमान की, पवन सुत्र हनुमान की जय. श्रीराम जय जय श्रीराम.
परमपूज्य श्री नीम करोली बाबा की, नीम करोली बाबा की, नीम करोली बाबा की जय. श्रीराम.